तो मित्रो आम्ही आता या घोडे होती कासने माटे मला माहीतच हवी त्यांनी हवी पण ते घोडे वडील नाही साखरेवर नाही येईल रूप जेवण ते वरती तर जो खा खावला जा कमेंट कर जा वरना का नाही त्या का येईल तर त्या कापी हवा घोडे वडूला चालू कर दिशे कर इशन काम करू लागलं तो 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 होतं जवळ मी वरता घोडे वळ टाकणार રેખા બે હેલો ફ્રેન્ડ તો આતા જે ઘોડે ઓળજો અને કામ ચાલુ રહેખરા તમે અમે સંગતાીમ એ રતાડ્યાના એલ સંગજ હોન ત્યાં રોપજ હોલ અને આ જો વર્તા તો ખાવલા મજે હે કદાચ તુ ખાઈવાસ ખાઈ ના હવાસ પણ આમી બી એલ્યાજ હો ઉન ધોગ તો ભાત રોપુલા બંધ કરી દિના મનો યો કામ ચાલુ કરી દીધા હા તો વિડીયો ગમનાવા તો લાઈક શેર સબસ્ક્રાઇબ કરી દિજાસ તુમે બી રોપવ બાકી હવાસ पैशा घोड्या वडिशिया रोपी देवला मग इकत लेवला नाही पड न खावला मग मी जाता मफत तो तो आहा आकाशभाई आहा रेखा वर हेच नाय कज डोंगर पडे जर तास हिशाऊ न जरा थोडा कजो काम कर या येईल रुला चालू कर दीदा आहात अख्खा या आखो आठ खूप एल आहात तुम्ही हेरता हवास या हेल तो काही नाही वाकड्या तिकडे देवला मग होईजाती त्या काम चालू हा आको या मैं रो रो रोपतील तो आखू तुम्हाला दाखवा हाँ यो चल हम यो आखू यो घोड़ा तो भात आखो रोपूला बाकी हा पन पानी नहीं वर्ष तो काम बंद कर दे हा आना, यो अखा काम चला ले हो, ने पकडो हुनाय बस तोय तो मोठला वरतील व साकर वनारो ह बारीक नाही घोडेचा तो बारीकला युतरी मोठले घोडे कुरात मोठला रता वायता तो व्हिडिओला तुम्हाला गमना हवा व्हिडिओ हेरशाल तर लाईक शेअर आणि चॅनलला नवा असा सबस्क्राईब कर दिस हो